नमस्कार, मराठी ज्योतिष चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आणि दिवसाप्रमाणे आज आम्ही सांगू की मंगळवारी काय उपाय करावे. मंगळवार म्हणजे हा मारुतीचा वार. मंगळवारी मारुती आणि मंगळ ग्रहाच्या निमित्ताने विशेष पूजा केली जाते. अशी मान्यता आहे की मंगळ ग्रहाच्या पूजेमुळे जमिनीशी निगडित कार्यांमध्ये विशेष लाभ मिळू शकतो. तसेच हनुमानाच्या कृपेमुळे सर्व प्रकारचे कष्ट आणि त्रासांपासून मुक्ती मिळते. येथे आम्ही तुम्हाला असे पाच उपाय सांगत आहोत जे केल्याने हनुमंताची कृपा तुमच्यावर जन्मभर राहील. तर बघू असे कोणते पाच उपाय, कारण मंगळवारी जे आहे मारुती आणि मंगळ ग्रहाच्या निमित्तानेच विशेष पूजा केली जाते. अशी मान्यता आहे की मंगळ ग्रहाच्या पूजेमुळे त्यांच्या कार्यामध्ये लाभ मिळतो. तर आपण असे पाच उपाय जे आहेत ते आता बघायला जाणार आहोत. तर पहिला उपाय आहे की प्रत्येक मंगळवारी मारुतीला शेंदूर आणि चमेलीचे तेल अर्पित करायला पाहिजे. या उपायाने मारुती लवकर प्रसन्न होतो. दुसरा उपाय आहे की लाल मसुरीची जी डाळ आहे ती दान एखाद्या गरजू व्यक्तीला दिलं पाहिजे. या उपायामुळे मंगळाचे सर्व दोष दूर होण्यास मदत मिळते. तसंच तिसऱ्या उपायाकडे आम्ही पाहू तर शिवलिंगावर लाल फूल अर्पित केलं पाहिजे. या दिवशी शिवलिंगावर लाल फूल अर्पित केल्याने मंगळ ग्रहाची प्रसन्नता वाढते. आम्ही चौथा उपाय बघू तर मारुतीच्या समोर दिवा लावायला लावायला हवा आणि हनुमान चालिसाचा तिथे पाठ करायला हवा मंगळवारच्या दिवशी. तसंच आमचा शेवटला आणि पाचवा उपाय आहे की एखादा असा तलाव किंवा सरोवर जिथे मासोळ्या असतील तिथे जाऊन मासोळ्यांना कणकेच्या गोळ्या बनवून खाऊ घालावा. हा उपाय तुम्ही रोजही करू शकता, पण मंगळवारी केला तर जास्ती फायदा होईल. तर हे होते आमचे काही सोपे उपाय जे मंगळवारी अंमलात आणून आपण मारुतीची कृपा मिळवू शकता. अशा सोप्या आणि सटीक उपायांसाठी आपण व्हिजिट करू शकता इथे दिलेल्या लिंकवर, ज्याने आपण सरळ पोहोचाल आमच्या ज्योतिष चॅनलवर, जिथे या व्यतिरिक्त खूप काही माहिती आपल्याला जाणून घेता येईल. तर व्हिजिट करा आणि अशाच नवीन माहितीसाठी आमच्या बरोबर जोडलेले राहा, म्हणजेच मराठी डॉट webdunia डॉट कॉम वर.